मंगळवार दिनांक अठरा मे रोजी प्रभाग क्रमांक बारा मधील यशवंतनगर परिसरातील जीर्ण अशा विघ्नहर्ता गणेश मंदिराच्या जीर्णोद्धाराचा शब्द येथील नगरसेवक पंकज मोरे यांनी रहिवाशांना दिला होता. त्यानुसार येथील गणेश मंदिराच्या नूतन वास्तूच्या बांधकामाचा शुभारंभ करून एक प्रकारे वचनपूर्ती करण्यात आली असल्याची भावना परिसरातील नागरिकांनी व्यक्त केली आहे. सन दोन हजार दहा मध्ये येथील रहिवाशांनी विघ्नहर्ता गणरायाचे एक छोटे मंदिर उभारले होते. कालांतराने या मंदिराची पडझड सुरू झाल्याने प्रभाग क्रमांक बारा मधील यशवंतनगर येथील रहिवाशांनी मंदिर जीर्णोद्धार व्हावा यासाठी प्रयत्न केले. त्यानुसार येथील नगरसेवक पंकज मोरे यांनी रहिवाशांना शब्द दिला होता. तोच शब्द पूर्ण करण्यासाठी येथील मंदिराच्या नूतन वास्तूच्या बांधकामाचा शुभारंभ मंगळवार दिनांक अठरा मे रोजी त्यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आला. त्यामुळे त्यांचे येथील गणेश भक्त तसेच श्रीकला क्रीडा सांस्कृतिक मंडळाच्या वतीने त्यांचा शाल श्रीफळ देऊन आभार मानण्यात आले. तसेच प्रभागातील ज्येष्ठ तसेच नामवंत नागरिकांच्या हस्ते कुदळ मारून बांधकामाचा शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी देवा सांगळे, योगेश झगडे, निवृत्ती झगडे, संदीप महाजन, चंद्रभान गाडे, रोशन कदम, संजय भोत, गणेश झगडे, निखिल गोरे, नाना गोरे, अमित कोरडे, शुभम कोरडे, निखिल कानकाटे आदींसह महिला वर्गही उपस्थित होत्या. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
गणेशाच्या कृपाने आमच्या एरियात कोणालाही अजून काटा मोडलेला नाही. आमचा गणपती खूप साक्षात जागृत दैवत आहे. गणपती बाप्पा.
नमस्कार, मी देवीदास सांगळे, श्रीकला क्रीडा सांस्कृतिक सेवाभावी मंडळ, यशवंतनगर. सन दोन हजार दहाच्या दरम्यान या परिसरात श्री गणेश विघ्नहर्ता मंदिराची स्थापना आमचे कैलासवासी मार्गदर्शक मान्य हरदास गुरुजी दादांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी श्री गणेश मंदिराची आपण स्थापना केलेली होती. स्थापना करत असताना स्टीलच्या कामकाजात असलेलं गणेश मंदिर कालांतराने या वातावरणात स्टील खराब होईल या भीतीपोटी आणि गणरायाची असलेली सर्व गणेश भक्तांची श्रद्धा, हरदास दादांनी गेल्या एक वर्षापूर्वी शिवसेना नगरसेवक आमचे मार्गदर्शक पंकज अक्का आप्पा मोरे यांना या ठिकाणी गणेश मंदिर व्हावं अशी विनंती केली आणि पंकज आप्पा यांनी जसं प्र प्रभाग बारामध्ये उत्कृष्ट असं कामकाज सर्व तमाम नागरिक बघताच, त्याच धर्तीवर सतरा मे रोजी या गणेश मंदिराच्या कामकाजाला मुहूर्त रोड खऱ्या अर्थानं रवले गेली. आज सर्व गणेश भक्तांच्या साक्षीनं या ठिकाणी गणेश मंदिराच्या या नूतन वास्तूचा शुभारंभ झाला. मी या यशवंतनगर परिसरातील सर्व शिवसैनिक, सर्व गणेश भक्त यांच्या वतीनं सर्वांचे लाडके नगरसेवक पंकज आप्पा यांचं मनपूर्वक आभार मानतो. आणि या खऱ्या अर्थानं या परिसरात गणेश मंदिर झाल्यानंतर गणेश भक्तांचा या विघ्नहर्तावर असलेला विश्वास गेल्या सातत्याने आम्ही अनेक वर्ष बघत होतो आणि आजही या गणपती बाप्पावर जी श्रद्धा आहे त्या गणेशाच्या कृपेनं या देशावर, या राज्यावर असलेला कोरोना संकट लवकर दूर हो अशी श्री गणेश चरणी प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा सर्वांच्या वतीनं आप्पांचे मनपूर्वक आभार मानतो.